नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल तुमचं अगदी मी मनापासून स्वागत करतो. बघा मित्रांनो, तुम्ही थंबनेलवर बघितलं असेल स्टॉक मार्केटमध्ये एक सिक्रेट अवश्य बघा. हां, खरोखर आहे, स्टॉक मार्केटमध्ये खरोखरच सिक्रेट आहे. ज्या लोकांना हे सिक्रेट कळतं तेच लोक मार्केटमधून पैसा कमवू शकतात. जोपर्यंत आपणाला ह्या काही गोष्टी सिक्रेट गोष्टी जोपर्यंत आपणाला कळत नाहीत तोपर्यंत आपण माल मार्केटमधून पैसा कमवू शकत नाही, नाही आपली वेल्थही क्रिएट करू शकत नाही, आपण पैसाही कमवू शकत. मित्रांनो, आपण काय करतो माहिती आहे का, नवीन माणसं काय करतो आपण, उगाच याचं त्याचं भलतं ऐकून एखाद्या स्टॉकमधली जास्ती व्होलॅटिलिटी किंवा एखाद्या स्टॉकमध्ये जास्त एकदमच भयानक वाढ तेजी पाहून आपण काय करतो, अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो किंवा फ्युचर ऑप्शन इंट्राडे अशा ट्रेडिंगमधून आपण आपला पैसा बर्बाद करतो आपण. मित्रांनो, आपला पैसा हा आपला कष्टाचा आणि आपल्या घामाचा पैसा असतो. आपण एक एक रुपयासाठी खूप मेहनत करतो, रात्रंदिवस काम करतो आणि आपण अशी आपली मेहनतीची पैसा आहे, आपण आपला मेहनतीचा पैसा आपण उगीचच अशा थोडेफार बघून, थोडीफार व्होलॅटिलिटी बघून स्टॉकची आपण इन्व्हेस्टमेंट करायच्या ऐवजी आपण जर असंच जर याचं त्याचं बघून किंवा याचं त्याचे स्टॉक रिकमेंड केल्याच्यानंतर ऐकून आपण जर इन्व्हेस्टमेंट करू किंवा इंट्राडे फ्युचर ऑप्शन करू तर आपला पैसा बरबाद करू शकतो. मित्रांनो, आपली मेहनतीचा पैसा असतो, रात्रंदिवस आपण काम करतो आणि एक एक रुपया करून आपण ते पैसे इन्व्हेस्टमेंट योग्य ठिकाणी न करता आपण उगीच असं आलतूफालतूच्या जागेवर आपली इन्व्हेस्टमेंट करून आपण आपला पैसा बरबाद करतो. आणि पैसा जेव्हा बरबाद होतो तेव्हा आपण काय करतो, मार्केटला नाव ठेवतो, मार्केट जुगार आहे, मार्केट सट्टा आहे आणि हे मार्केट योग्य नाही आहे. मित्रांनो, जे मार जे माणसं असे करतात ना, अधुरं ज्ञान घेऊन जेव्हा माणसं एंट्री म एंट्री घेतात मार्केटमध्ये, तर अधुरं ज्ञानानं एंट्री जर घेतली ना तर नक्कीच धोका आहे आणि खरंच त्यांच्यासाठी जुगारच आहे. तुम्हाला जर मार्केटमध्ये यायचं असेल, आपणाला जर मार्केटमध्ये जर टिकायचं असेल तर मार्केटचा अभ्यास करणं गरजेचं आहे मित्रांनो, आणि मार्केटला ओळखणं गरजेचं आहे, ना की आपल्या शब्दावर मार्केट चालणार. मार्केट कसं चालतंय, त्यांच्यासोबत आपल्याला कसं चालावं लागेल, त्यांचा अभ्यास आपल्याला करून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. खरंच सिक्रेट आहे मार्केटमध्ये, ज्यांना कळालं ना तो खूप पैसा छापू शकतो मार्केटमधून, ज्यांना नाही कळत तो आधी पैसा आपला लॉसच करणार, कधीही पण लॉस करणार, त्याच्यात काहीही शंका नाही. मित्रांनो, सिक्रेट कळणं गरजेचं आहे. म्हणजे सिक्रेट म्हणजे काय, तर याचा अभ्यास करणं गरजेचं आहे आपणाला. खरोखर पैसा बनू शकतो का, तर कुठं बनू शकतो आणि आपला पैसा कुठं जाऊ शकतो, हे ज्या दिवशी कळालं आणि हे ज्यांना कळालं त्यांनाच कळालं. मित्रांनो, मार्केट हे एका आणि दोन दिवसात आणि वर्षात आणि दोन वर्षात शिकता येत नाही. मार्केटला वर्षानुवर्ष वेळ द्यावा लागते. मार्केटमध्ये सतत आपली नजर मार्केटवर ठेवावं लागते, तेव्हा आपल्याला कुठंतरी हळूहळू आपल्याला कळायला लागते मित्रांनो. मित्रांनो बघा, ही ख ही छोटी कंपनी आहे. मार्केट कॅपचा जर विचार केला तर फक्त सतरा हजार करोड मार्केट कॅप आहे, म्हणजे आता कुठंतरी मोठी व्हायली कंपनी. बघा, विचार करा, सहा महिन्यामध्ये या कंपनीनं पन्नास टक्के रिटर्न मिळवून दिलेला आहे. आणि मॅक्सचा जर विचार केला मित्रांनो, कंपनी कधी लिस्ट झाली मार्केटला? दोन हजार बावीसमध्ये, म्हणजे एका वर्षामध्ये पूर्ण दोन हजार बा दोन वर्ष झाले पूर्ण, दोन हजार बावीस सॉरी दोन हजार डिसेंबर बावीस म्हणजे एकच वर्ष झालं मित्रांनो. एका वर्षामध्ये या कंपनीनं दोनशे सत्तर पर्सेंटपर्यंत मिळवून दिले. बघा किती छोटी कंपनी, छोट्या कंपनीमध्ये जास्त अमाऊंट होतो की नाही हे मला सांगायचं, तुम्हाला हे समजून देणं गरजेचं आहे मित्रांनो, बरोबर आहे. या चार्टकडे जर बघितलं तर कुठेतरी तुम्हाला जास्त गिरावट दिसायली का? मला एक म्हणायचं की आपण लार्ज कॅपमध्ये न जाता आपण छोट्या छोट्या स्मॉल कॅप, मायक्रो कॅपमध्ये पैसे आपले जास्त बनू शकतात, हे मला तुम्हाला सांगून द्यायचं आहे मित्रांनो. बघा अशीच एक परत तुमच्यासमोर मी नवीन एक कंपनी मांडण्याचा प्रयत्न करतो. बघा मित्रांनो, नवीन परत एक कंपनी बघा, एका महिन्यामध्ये पाच पर्सेंट, सहा महिन्यामध्ये मित्रांनो मायनसमध्ये, एका वर्षामध्ये एकदम फ्लॅट आहे. आणि मॅक्समध्ये जर विचार केला तर मित्रांनो या कंपनीनं जवळपास तीन हजार पर्सेंट मिळून दिलेली. कधीपासून बघू शकतो आपण, मार्च ऑक्टोबर दोन हजार नोव्हेंबर दोन हजार वीस, म्हणजे मित्रांनो दो दोन हजार वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस मित्रांनो तीन वर्ष, तीन वर्षामध्ये या कंपनीनं तीन हजार पर्सेंटपर्यंत मिळून दिले. एका दहा हजार रुपयाच्या अमाऊंटला या कंपनीनं तीन लाख रुपये बनवलेत. बघा दहा हजार रुपयाची अमाऊंट कितीतरी कालावधीच्या नंतर कितीतरी मोठी. आणि एक वेळ अशी होती मित्रांनो, याच कंपनीनं दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस, बघा दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस साडेपाच हजार पर्सेंट जवळच्या आहे, त्याच्याहीपेक्षा जास्त बहुतेक सात हजार पर्सेंटच्या आसपास या कंपनीनं ॲक्झिटी जर दाखवलं तर बघा साडेचार हजार पर्सेंट, सात हजार पर्सेंट, सात हजार पर्सेंट मित्रांनो फक्त किती दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस दोन वर्षामध्ये या कंपनीनं एक वेळ अशी होती की सात हजार पर्सेंटपर्यंत, म्हणजे एक दहा हजार रुपयाच्या अमाऊंटला या कंपनीनं सात लाख रुपये बनवले होते. का तर ही कंपनी छोटी. बघा कंपनी किती, मार्केट कॅप किती या कंपनीचं, फक्त अठ्ठावीसशे करोड मार्केट कॅप आहे. आणि अशा कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट न करता आपण लार्ज कॅप मोठ्या कंपन्यांकडे इन्व्हेस्टमेंट करतो मित्रांनो. आता ही डिस्काउंटला ही कंपनी मिळत आहे, हे बघा आता ही डिस्काउंटला छप्पन टक्केपर्यंत डिस्काउंट आहे. आताही या अशा कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. कंपनीचं नाव काय बघा, बॉम्बे सुपर हायब्रिड सीड. ही छोटी छोटी कंपनी. आता तुम्हाला मी एक मोठी कंपनी, छोटी कंपनी एक दिवस होती ती आज मोठी कंपनी झाली, अशा कंपनीबद्दल तुम्हाला मी डिस्कस करतो. बघा मित्रांनो, एका महिन्यामध्ये पंचवीस percent Atham investment and infrastructure limited एका महिन्यामध्ये पंचवीस पर्सेंट, सहा महिन्यामध्ये मित्रांनो एकशे एक्केचाळीस पर्सेंट, एका वर्षामध्ये मायनसमध्ये. आणि पाच वर्ष जर विचार केला मित्रांनो तर बेचाळीस हजार पर्सेंट या कंपनीनं पाच वर्षामध्ये. आणि मित्रांनो जर मॅक्समध्ये जर विचार केला तर पासष्ट हजारपर्यंत. बघा दोन हजार पंधरा म्हणजे दोन हजार पंधरा जर विचार केला सोडला तर सात ते आठ वर्षामध्ये या कंपनीनं किती पासष्ट हजार पर्सेंट, म्हणजे कमीत कमी या कंपनीनं एका दहा हजार रुपयाच्या अमाऊंटला किती पैसे बनवलेत तर पासष्ट लाख बनवलेत मित्रांनो या कंपनीनं, बरोबर आहे.
एक सात ते आठ वर्षामध्ये या कंपनीनं दहा हजार रुपयाच्या अमाऊंटला पासष्ट लाख. मी का म्हणतो की आपल्याला छोट्या कंपनीमध्ये ही, मला एक सांगा, आज मार्केट कॅप किती या कंपनीचं? सोळा हजार मार्केट कॅप करोड आहे, बरोबर आहे. ही इथं कुठेतरी असताना मार्केट कॅप या कंपनीचं कमी असेल ना, एक हजार असेल, दीड हजार असेल, तेव्हा जर आपण इन्व्हेस्टमेंट केली अशी थोडी अमाऊंट तरी आपली खूप काहीतरी अमाऊंट आपली नंतर वाढू शकते. मला एकच म्हणायचं की मायक्रो कॅप आणि स्मॉल कॅपकडे आपल्याला येणं गरजेचं आहे. मित्रांनो, पैसा कोण छापू शकतो की जे मायक्रो कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात त्यांचाच पैसा जास्त प्रमाणात वेल्थ त्यांचीच क्रिएट जास्त होऊ शकते, ना की लार्ज कॅपमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला निफ्टी फिफ्टीच्या चार्टवर घेऊन आलेला आहे. बघा, या निफ्टी फिफ्टीचा जर चार्टचा जर विचार केला तर एका सहा महिन्यामध्ये बारा पर्सेंट आणि एका वर्षाचा जर विचार केला मित्रांनो तर तेवीस पर्सेंट आणि पाच वर्षामध्ये जर विचार केला तर एक इथं पाच वर्षामध्ये निफ्टी फिफ्टीच्या कंपन्यामध्ये जर आपण इन्व्हेस्टमेंट केले तर पाच वर्षाला आपले पैसे डबल होऊ शकतात. ते तीन ते चार ते पाच वर्षामध्ये आपले डबल पैसे होऊ शकतात. पण स्मॉल कॅपचा जर विचार केला ना, इथंच आपण स्मॉल कॅपचा जर बघू बघितला तर आपल्याला कशा पद्धतीनं इथं बघा, पाच वर्षात एका वर्षामध्ये किती माहिती आहे का मित्रांनो, एका वर्षामध्ये तेवीस पर्सेंट आणि पाच वर्षामध्ये जर विचार केला निफ्टी फिफ्टीचा तर डबल पैसे, पाच वर्षाला डबल पैसे झालेत. मित्रांनो, स्मॉल कॅप इंडेक्स मी तुमच्यासमोर ओपन केलेला आहे आणि मा स्मॉल कॅपचा इंडेक्स बघूत आपण. एका वर्षामध्ये या स्मॉल कॅपचा इंडेक्समध्ये काय डिफरन्स दिसतो मित्रांनो, एका वर्षामध्ये चोपन्न ते पंचावन्न पर्सेंटपर्यंत बघा स्मॉल कॅपमध्ये. हा आपण निफ्टी फिफ्टीचा जर चार्ट बघितला तर तिथं किती एका वर्षामध्ये तेवीस पर्सेंट होता, बरोबर आहे. तर इथे किती चोपन्न ते पंचावन्न पर्सेंटपर्यंत एका वर्षात आणि मॅक्स आपण पाच वर्ष जर स्मॉल कॅप जर विचार केला तर मित्रांनो या कंपनीमध्ये दोन पर या इंडेक्समध्ये स्मॉल कॅप इंडेक्समध्ये दोनशे पर्सेंट बघा मित्रांनो, आणि तिथं किती शंभर पर्सेंट पाच वर्षामध्ये डबल, म्हणजे तिथं डबल झाले आणि इथं दोन पट झालेत मित्रांनो स्मॉल कॅप आणि मायक्रो कॅपमध्ये. आणि मायक्रो कॅपचा जर विचार केला तर आणखी याच्याहूनही जास्त कमी रिस्क, जास्त रिस्क तर जास्त त्याच्यात आपणाला रिटर्न मिळू शकतो मित्रांनो. बघा मित्रांनो, स्काय गोल्ड मी याही तुम्हाला कंपनीबद्दल डिस्कस केलं होतं की मी कंपनी किती छोटी, कंपनी छोटी किती मित्रांनो बघा, पंधराशे करोड मार्केट कॅप या कंपनीचा. आणि विचार जर केला तर या कंपनीने मार्केटला लिस्ट कधी झालेली ही कंपनी जवळपास तेवीस, म्हणजे एका वर्षामध्ये या कंपनीनं चारशे बावीस पर्सेंट मिळवून दिले. तुम्हाला मला आठवते बराबर, मी ऑक्टोबरमध्ये का नोव्हेंबरमध्ये तुम्हाला या कंपनीबद्दल डिस्कस केलं होतं, तेव्हापासून जर विचार केला मित्रांनो तर अडीचशे पर्सेंट बघा मित्रांनो, अडीचशे पर्सेंट छोट्या कंपनीचा पॉवर काय, आपल्याला छोट्या कंपनीकडे कशामुळे यायचं तर छोट्या कंपनीकडे यामुळे यायचं आपल्याला की छोट्या कंपनीमधून आपली वेल्थ चांगल्या पद्धतीने क्रिएट होऊ शकते, ना की लार्ज कॅप मिड कॅप. छोटी कंपनी पकडा, कमी अमाऊंट पकडा, पण अमाऊंट असं अमाऊंट आपण अशी इन्व्हेस्टमेंट करायची मित्रांनो की जेणेकरून आपल्याला ती अमाऊंट जर आपली गेली तर आपल्याला जास्त दुःख झालं नाही पाहिजे त्या अमाऊंटमध्ये, बरोबर आहे. आपण काय करायचं, छोटी कंपनी पकडायची आणि स्मॉल कॅप आणि मिड मायक्रो कॅप या दोनच कंपन्या, अशा दोनच सेक्टरमध्ये आपण जास्त अमाऊंट टाकायची नाही. फक्त एवढंच करायचं आपल्याला की कंपनी आपल्याला जास्त वाढवून घ्यायच्या.
एका कंपनीमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट कधीच करायची नाही मित्रांनो. मी आत्ताही सांगतो आणि केव्हाही सांगतो, कधीच एका कंपनीमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट करायची नाही. आपल्याला थोडी इन्व्हेस्टमेंट करायची, फक्त एवढंच करायचं आपणाला की आपली क्वांटिटी जास्त ठेवायची, कंपन्यांची क्वांटिटी जास्त ठेवायची आपणाला. आपण क्वांटिटी जर जास्त ठेवली तर आपणाला जास्त आपला आपला फोकस पोर्टफोलिओ नाही होत, आपला ड्रायव्हरशिप पोर्टफोलिओ होऊ शकतो. मला म्हणजे आपणाला खूप संधी मिळू शकते. कुठलाही एखादा स्टॉक, दोन स्टॉक जर खाली गेले काहीतरी तर आपल्या आपल्याकडे जास्त स्टॉक असल्यामुळं आपण काय करू शकतो, आपली एक रेंज चांगल्या पद्धतीची राहू शकते. बघा मित्रांनो, करा ना अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करा ना ज्या कंपन्या लहान आहेत, ज्या कंपन्या चांग त्यांचं फंडामेंटल चांगलं आहे, त्यांचे नंबर चांगल्या पद्धतीने येतात. कशाला आपण लार्ज कॅपमध्ये मोठ्या कंपन्यांमध्ये जायचं आहे. मला सांगायचा उद्देश आहे, मी चांगला चांगली वेल्थ मी क्रिएट केलेली, पण माझ्याकडे जास्त स्टॉक आहेत. म्हणजे जवळपास सव्वाशे सव्वाशे स्टॉक माझ्याकडे, एकशे पंचवीस स्टॉकच्या जवळपास माझ्याकडे स्टॉक आहेत. मी कधीच कुण्या स्टॉकमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट करत नाही. माहीत नसतं माणसाला आपणाला एक दहा दहा पाच वर्षाच्या नंतर कुठला कुठला स्टॉक किती पर्सेंट मिळवून देतो आपणाला आज आपण डि डिसाईड करू शकत नाही. कुठली कंपनी कशी चालेल पुढे चालून हे आपण आज आपण याचं आपणाला आजच कळू शकत नाही. त्यामुळे आपणाला थोडी अमाऊंट टाकायची जेणेकरता आपल्यावरती जास्त फरक नाही पडला पाहिजे. ते येत्या दहा पाच वर्षा वीस वर्षानंतर आपणाला खरोखर मल्टीबॅगर रिटर्न मिळून द्यायला पाहिजेत. अशीच एक परत मी तुम्हाला एक कंपनी दाखवू शकतो, एक मिनटं. बघा मित्रांनो, S R F limited company ही केमिकलची कंपनी मित्रांनो. बघा बघा या कंपनीनं जवळपास किती दोन हजारमधून आलेली, म्हणजे जवळपास वीस ते बावीस तेवीस वर्ष झाले. तेवीस वर्षामध्ये मित्रांनो या कंपनीनं एक लाख तेरा हजार आठशे पर्सेंटपर्यंत मिळवून दिलेले आहेत. म्हणजे एक दहा हजार रुपयाच्या अमाऊंटला या कंपनीनं एक करोड तेरा लाख रुपयेपर्यंत मिळवून दिलेत. मला एक सांगा, आज आपण इन्व्हेस्टमेंट करतो आणि तेच असे दहा वीस वर्षानंतर जर सोडून दिलेत तर इथला पैसा एका दहा हजार रुपयाच्या अमाऊंटनेही आपला वेल्थ क्रिएट होऊ शकते. मला एक सांगा, ही कुठंतरी कंपनी छोटी असेलच ना तेव्हा, या कंपनीचं मार्केट कॅप तेव्हा कमी असेलच ना. मग त्या तेव्हा ज्या लोकांनी इथं इन्व्हेस्टमेंट केली, थोड्या अमाऊंटला जर इन्व्हेस्टमेंट केली तर त्या आज लोकांना हे त्यांचं बेनिफिट मिळत आहे. म्हणून मला असं सांगायचं की आपण खरोखर आपण मोठ्या कंप आता मला एक सांगा, आता ही कंपनी किती मोठी, एक लाख तेरा हजार करोड मार्केट कॅप आहे. आज इथं आपण दहा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केली, जेव्हा या कंपनीचे दोन लाख सव्वीस हजार या कंपनीचं मार्केट कॅप होईल तेव्हा आपले दहा हजाराचे वीस हजार होतील. मग आपणाला अशा मोठ्या कंपनीमध्ये कशासाठी जायचं आणि का जायचं मोठ्या कंपनीमध्ये? कारण तिथं वेल्थ क्रिएट होणारच नाही ना. आपणाला कुठे जायचं, मार्केट कॅप ज्या कंपन्यांचं मार्केट कॅप छोटे आहे अशा मार्केट कॅप छोट्या कंपनीमध्ये आपणाला लाँग टर्मसाठी चालायचं आहे, जेणेकरता आपल्याला गरज नाही वाटली पाहिजे कुठल्या गोष्टीची. जेव्हा आपण अशी आपली, मला एक सांगा मित्रांनो, आपण अशा दहा कंपन्या जरी पन्नास कंपन्या जरी घेतल्या छोट्या छोट्या आणि अशा याच्यातल्या जर दोन चार जरी कंपन्या चालल्या तरी आपण आपण ऑलरेडी आपण पाच वर्षात दहा वर्षात वीस वर्षात करोडपती व्हायचलो ना. कमी पैशामध्ये बी होऊ शकतो आपण, चांगली वेल्थ क्रिएट होऊ शकते आपली. आणि माहीत नसते आपल्याला नेमकं कुठल्या शेअरमध्ये, फक्त आपल्याला जास्त क्वांटिटी घ्यायची, अमाऊंट कमी टाकायची आणि लाँग टर्मसाठी चालायचं. मित्रांनो बघा, कुठंतरी एक छोटी कंपनी असेलच नव्हती तेव्हा ज्या लोकांनी इथे इन्व्हेस्टमेंट केली त्या लोकांना आता आज या लोकांना किती या कंपनीमधून बेनिफिट मिळतं, किती मालामाल झालेले आहेत ते लोक.
म्हणून आज मला जे सांगायचं ते लक्षात घ्या. तुम्हाला मी तुमच्यासमोर अशाच नवीन नवीन छोट्या छोट्या कंपन्या मांडण्याचा प्रयत्न करेल, पण नुसत्याच कंपन्या मा नुसतीच कंपनीची तेजी बघून आपण कोण्याच कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट नाही करायची. ज्या कंपनीचं फंडामेंटल चांगलं आहे, ज्या कंपनीवर कर्ज कमी आहे, ज्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर लोक चांगल्या पद्धतीचे आहेत आणि ज्या कंपनीचा बिझनेस चांगला आहे, आपणालाही कळायला पाहिजेत की बिझनेस बघून आपण त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी. उगाच आपण असं कुठल्याही कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू नये. आपल्या बिझनेस बघितल्यानंतर आपल्याला कळते. ह्या दोन तीन जर गोष्टी जर आपण जर फॉलो केल्या तर आपण खरोखर आपणाला स्टॉकचं नेचर कळते, आपणाला कंपनीचं नेचर कळते, बिझनेसही कळतो. आणि ज्यावेळेस आपणाला या गोष्टी कळायला लागतील, ज्यावेळेस हे मार्केटमधलं सिक्रेट आपणाला कळायला लागेल, त्या दिवशी आपण खरोखर मार्केटमधून पैसा छापू शकतो. आपणाला अशा नवीन नवीन कंपन्यांबद्दल मी तुम्हाला डिस्कस करतो आणि आपणाला अशा छोट्या छोट्या कंपन्यांबद्दल सोबत चालायचं. मित्रांनो, मी का शंभरपेक्षा जास्त माझ्या पोर्टफोलिओमध्ये मी का कंपन्या ॲड केल्यात? मला जास्त रिस्क घ्यायची नाही कुठल्याच कंपनीत. मला माहीत नाही अजून पाच वर्षानंतर, दहा वर्षानंतर कुठली कंपनी अशी एक लाख पर्सेंट, दीड लाख पर्सेंटपर्यंत देईल ते माहीत नाही आणि आज आपण डिसाईड करू शकत नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपण छोट्या स्टॉकमध्ये काम करायचं आणि छोट्या कंपनीमध्ये सोबत चालायचं आणि आपले अमाऊंट छोटी टाकायची. आपणाला फक्त तुम्ही शेअरची क्वांटिटी, कंपन्यांची क्वांटिटी वाढवण्याचा प्रयत्न करा. मी तुमच्यासमोर नवीन नवीन कंपन्या मांडण्याचा प्रयत्न करेन. मी आतापर्यंत तुम्हाला जवळपास तीस पस्तीस कंपन्याबद्दल डिस्कस केलेले आहे ऑलरेडी आणि मी तुम्हाला रोज रोज आता नवीन नवीन स्टॉकबद्दल मी तुम्हाला डिस्कस करणार आहे, जे की मार्केट कॅप ज्या कंपन्यांचं कमी आहे आणि ज्या कंपन्यांचं नेचर चांगलं आहे, बिझनेस चांगला आहे, असं तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, रिकमेंडेशन नाही म्हणजे असं कुठलं तुम्हाला बर्दन नाही की या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर योग्य करा, अन्यथा करू नका. पण एक तर तुम्ही त्या गोष्टीचा अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल की नेमकं मी जे सांगितलं ते जे स्टॉक, त्या स्टॉ स्टॉकवर तुम्ही जर नजर जरी ठेवली तुमची किंवा तुम्ही तुमच्या वॉचलिस्टला ॲड जरी करून ठेवलं तर तुमच्या लक्षात येते नंतर काही दिवसाच्या नंतर की खरोखर यांनी जे स्टॉक जे आपणाला रिकमेंड केले ते चांगला परफॉर्मन्स करतात का, चांगला रिझल्ट देतात का. हे नंतर ज्या दिवशी तुम्हाला लक्षात येत चालाल त्या दिवशी तुम्ही खरंच मायक्रो कॅप आणि स्मॉल कॅपकडे येणं गरजेचं आहे तुम्हाला. त्या दिवशी तुम्ही शंभर टक्के मायक्रो कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये येणार, ना की लार्ज कॅपमध्ये. माझा एवढाच म्हणण्याचा उद्देश आहे की आपण छोट्या कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, परत परत तेच सांगतोय मित्रांनो. आता नवीन नवीन कंपन्याबद्दल तुम्हाला मी डिस्कस करत आहे आणि ऑलरेडी केलेलं आहे बऱ्याच कंपन्याबद्दल, पण तरी पण आणखीन तुमच्यासमोर नवीन कंपन्याबद्दल डिस्कस करणार आहे. आणि तुम्हाला जर हा माझा फंडा जर आवडला असेल किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल की खरंच सर असे आम्हाला छोट्या छोट्या कंपन्याबद्दल डिस्कस करा किंवा आमच्यासमोर असे स्टॉक आणण्याचा प्रयत्न करा, तर तुम्हाला जर असं वाटत असेल तर प्लीज तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करा, तुम्ही अवश्य शेअर करा. हां, या व्हिडिओला लाईक पण द्या आणि या व्हिडिओला जर कोणी या चॅनलवर माझ्या जर नवीन जर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा. मित्रांनो, एका मराठी माणसाच्या हाच मराठी माणसाचा एक माणसाचा मोठा डोक्यावर मोठा म्हणजे हे की रिक्स आहे, मार्केट हे जुगार आहे. हे एक आपल्या मराठी माणसामध्ये ना खूपच घातक म्हणजे असे शब्द तर भरलेले आहेत ना, कचरा करून टाकलेला आहे ना, त्यामुळे आपण पैसा कमवू शकत नाहीत. आपण नॉर्मल माणसं त्यामुळे पैसा कमवू शकत नाही. पैसा कमवू शकतो आपण, फक्त थोडंसं आपणाला रिस्क घेता आली पाहिजेत आणि आपणाला ते मॅनेजमेंट जमलं पाहिजे. आणि आपण एक बिझनेस म्हणून आपण जर मार्केटमध्ये उतरलो ना तर खरोखरच आपण पैसा छापू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, लाईक करा. नवीन चॅनलवर आले असेल सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.